फिर एक बार Modi सरकार, फिर एक बार Modi सरकार. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. फिर एक बार Modi सरकार, जय श्रीराम, जय श्रीराम. Modi सरकार, फिर एक बार Modi सरकार, जय श्रीराम, जय श्रीराम.
आज संपूर्ण भारत देशामध्ये इतिहासामध्ये सुवर्णयुग म्हणून आज साजरा होत असताना संपूर्ण भारत देशामध्ये आज फिर एक बार Modi सरकार या माध्यमातून जनतेची सेवा करण्यासाठी इंडिया सरकारला धोबी इंडिया संघटनेला धोबीपछाड करत आज पुन्हा एकदा NDA सरकार निर्विवाद वर्चस्व वर्चस्व सिद्ध करून आज तिसऱ्यांदा नरेंद्र Modi साहेब आज भारत देशाचे पंतप्रधानमधून या ठिकाणी शपथविधी ग्रहण करत आहेत. त्यांच्याबरोबर विविध पक्षाचे मंत्रीसुद्धा शपथविधी करत आहेत. पुन्हा एकदा या ठिकाणी देशानं, देशातील जनतेनं Modi सरकारवर या ठिकाणी विश्वास व्यक्त करून जनतेची सेवा करण्यासाठी पुन्हा एकदा भाजप सरकारला निर्विवाद वर्चस्वासाठी या ठिकाणी निर्विवाद वर्षवतील, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी आणि भाळवणी सर्व युवक मंडळ असतील, महात्मा फुले युवक मंडळाचे सर्व सदस्य, तरुण वर्ग असेल, यांच्या माध्यमातून सर्व भारत देशाच्या जनतेचं पुन्हा मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि पुढच्या काळा काळामध्ये Modi सरकार आणि त्यांचं सर्व मंत्रिमंडळ या ठिकाणी भारत देशाच्या विकासासाठी कटिबद्ध राहतील असा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी NDA सरकारला शुभेच्छा देतो आणि पुढील काळात पाच वर्षे नक्कीच जनतेची सेवा करून पुन्हा एकदा विश्वास संपादन करतील असं या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो.